उपवास म्हटला की हातपाय गळून गेल्यासारखं, त्याचबरोबर थकवा आल्यासारखं वाटतं. त्यासाठी पौष्टिक आणि एनर्जी देणारा फक्त हा एक वडी खाल्ल्यास तुम्हाला मस्त पोट भरेल. शिवाय तोंडात टाकताच मस्त विरघळणारा हा वडी आहे. घरात असलेल्या साध्या सोप्या साहित्यापासून हा वडी तयार होतो. उद्या वटपौर्णिमा आहे, त्यांच्यासाठी हा खास पदार्थ आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या वडीसाठी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे 2 कप इतकं शेंगदाणे. तर शेंगदाणे भाजताना गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून हलकंसं याला डाग लागेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याची साल छान तडकेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान वडी जी आहे छान पांढरी शुभ्र होते आणि त्याचबरोबर चवीला छान होते. या ठिकाणी आपले हे शेंगदाणे साधारण 7 ते 8 मिनिटांनंतर छान असं भाजल्या गेलेलं आहे. एका ताटामध्ये थंड करायला बाजूला ठेवूया. या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे. गरम कढईमध्ये आपल्याला पाव कप काजू हलकंसं परतून घ्यायचं आहे. याला डाग वगैरे लागू द्यायचं नाही हे लक्षात ठेवा. थोडंसं गरम कढईमध्ये परतून घेतल्यामुळे या काजूची चव आणखीन छान येते. थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची सगळी साल काढून घेतलेली आहे. यामुळे आपली जे वडी आहे छान पांढरी शुभ्र दिसते. त्यानंतर मिक्सरमधून याला या पद्धतीने बारीक असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे काजू टाकून घेतलेले आहे. थोडंसं ओबडधोबड असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे वडीमध्ये ते कुठे कुठे दाताखाली आलं की चवीला मस्त लागतो. तर इथे आपलं हे शेंगदाण्याचं पीठ आणि त्याचबरोबर काजूचं पीठ मिळून एक बाउल झालेलं आहे. आता वडीसाठी पाक तयार करून घेऊया. एक बाउल इतकं शेंगदाण्याचा कूट झालेला आहे, तर त्यासाठी मी इथे अर्ध बाउल इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान पाण्यामध्ये विरघळलं की 1-2 मिनटं आपल्याला हे पाक छान उकळून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून उकळून घ्यायचं. या ठिकाणी पाकाला छान दाटसरपणा आलेला आहे आणि पाकाचे काही थेंब प्लेटमध्ये टाकून घेतलेले आहे. पाक प्लेटमध्ये टाकल्या टाकल्या कधीच पाहायचं नाही, थोडंसं थंड झालं कीच पाहायचं, म्हणजे पाक व्यवस्थित लक्षात येतो. या पद्धतीने 2 बोटामध्ये घेऊन जेव्हा पाक बघतो त्यावेळेस तार तयार झाली की समजायचं की आपलं जे वडीचं पाक आहे छान व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यावेळेस आपल्याला शेंगदाण्याचं पीठ किंवा शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकून सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दूध पावडर. तर या ठिकाणी मी 2 मोठे चमचे इतकं दूध पावडर घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेत आहे. यामुळे वडीला छान मस्त टेस्ट येते.
या ठिकाणी हे मिश्रण आपण जसजसं परतत जातो तसतसं छान घट्ट गोळा होतो आणि कढईपासून जेव्हा हे वेगळं होतो, छान दाटसर बनतो, त्यावेळेस समजायचं की आपलं हे वडीचं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. उलथण्याला लागलेलं पीठ जेव्हा आपण कढईला घासतो त्यावेळेस छान असं गोळा तयार होतो, म्हणजेच आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. असंही लक्षात नाही आलं तर थोडंसं मिश्रण घट्ट झालं की एका वाटीमध्ये प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चेक करते वेळेस मात्र गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे, मग चेक करत राहायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण घट्ट होणार नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान गोळी बनत आहे. मिश्रण चेक करते वेळेस थोडंसं थंड झाल्यावर पाहायचं आणि हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे पोळणार नाही. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि चमचाभर तूप यावर टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून वडीला छान चकाकी येतो. वडी सेट करण्यासाठी चॉपिंग बोर्डला मी तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही हे ताटामध्ये सुद्धा सेट करू शकता. घेतलेलं सगळं मिश्रण यावर टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला लाटण्याने पैस करून घ्यायचं आहे. लाटण्याने पैस करते वेळेस सुद्धा आपल्याला लाटण्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून लाटण्याला चिकटणार नाही. हलकंसं पसरून घ्यायचं आहे. वडी तुम्हाला कितपत जाड पाहिजे आणि त्याचबरोबर पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पसरून घ्या आणि गरम असते वेळेसच पसरून घ्या, म्हणजे व्यवस्थित पसरल्या जाते. तर या ठिकाणी वडीचं मिश्रण या पद्धतीने साधारण एक अर्धा इंच वडीची जाडी राहील इतपत मी हे मिश्रण पैस करून घेतलेलं आहे. तर याला चमच्याने किंवा उलथण्याने आपल्याला छान चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे वडी कापायला आपल्याला सोपं पडतं. तर या ठिकाणी आणखीन एकदा वरच्या साईडला थोडंसं लाटून घेत आहे, म्हणजे एकसारखं हे तयार होतं. तर या ठिकाणी मिश्रण गरम असते वेळेसच हे सगळी तयारी करायचं आहे. थंड झाल्यानंतर ते मोकळा पडू शकतो. या ठिकाणी आवडीप्रमाणे आपल्याला हे वडी छान असं कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली ही वडी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.